काळू मागा लागलाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही निघालेलो आहोत टायगर सोबत, टायगर आमच्या सोबत असं. तर आम्ही चाललेलो आहोत कोकणात, नाही ना. टायगरला आज फायनली कोकणात घेऊन चाललोय. आणि हा येडा माझ्या मागे लागलाय, रडत बसलाय. काळू <laughs> काय बोलला बघितला? काळू यायचंय तुला? यायचंय यायचं माझ्या बरोबर? येतो येतो हा, चला चला चल गाडीत बस, चल तू पण चल बस टायगरच्या बाजूला. आ कपडे अंगाला ते बघ. चला चालली मी, बाय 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 बाय. काळू येतो. ए ए हो आतमध्ये आतमध्ये हो. हा बघा हा बघा कसा नखरे करते. थांब, पिशवी ठेवू दे मला इकडे. समीर, मी इथे सगळ्या पिशव्या ठेवत्या. टायगर गप्प बस. हा बघा टायगर आता असाच गाडीमध्ये नेहमीप्रमाणेच असंच करत राहणार है ना. चला आता निघालो, आलोय अर्ध्या रस्त्यात, अर्ध्या म्हणजे आमच्या घाटकोपरमध्येच आहे अजून. तर आता पुढे जाऊन आम्हाला गॅस वगैरे भरायचं, मग त्याच्यानंतर डायरेक्ट निघायचं. इथं गॅस पंपावरती गाडी थांबवले गॅस भरायला. आणि हा पोरगा बघा आतमध्येच आहे. <laughs> हो मला का सोडून चालले का काय लोक? बघतो दरवाजा खोला दरवाजा खोला आहे ना तागुली. गॅस भरून घेतो आता. टायगर टायगर कुठे? टायगर कुठे? टायगर मज्जा येते, मज्जा येते तुला? हा मस्त मस्त मजा येते ना बाहेर बाहेर बघायला. काय रे टायगर, कशाला तिला भुकला? हा ती बिचारी हार विकायला आलेली ना. आता आम्ही बघा इथं पनवेलच्या इथं आलोय. हा पनवेलचा ब्रिज आहे, तो आम्हाला थोडासा हे झाला रस्ता, म्हणजे आम्ही भटकलो, रस्ता कळत नाही ना, नवीन नवीन ब्रिज झाले त्यामुळे. आता आम्ही या ब्रिजवरून चढलो फायनली आणि आता या ब्रिजवरती जाणार जॉईन व्हायला है ना. टायगर असा लगेच कोणी बाहेर आलं ना काचेवरून, ते मुलं बिचारी आवडीने त्याला आवाज देत आहेत, त्यांना हे वाटतंय जरा नवीन नवीन काहीतरी, म्हणजे एवढा मोठा डॉग कसा काय या गाडीमध्ये असं विचार करतात. ते विचार हे करतात आणि हा भाऊ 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 करतोय मागातपासून सगळ्यांना. आलो आलो या ब्रिजला जॉईन झालोय बघा है ना.
हा मग ॲरोलॉजी सेंटर. आता हे झाला चौपदरी रोड, आम्ही जॉईन झालो चौपदरी रोडला मस्तपैकी. आता लागली सुशांत जायची ना, चला बसा खाली. हे बाबली बसा. माझं गुन्ह्याचं लेकरू असतो तो खिडकी खोल मला बोलतोय आणि खिडकीतून मला बघू दे बाहेर, पण नको. चांगली एसी लावलेत आणि बाहेर ना असं ऊन आहे ना मस्त, खूप ऊन आहे, कडाक्याचा ऊन आहे. त्याच्यामध्ये हा पोरगा मला गरम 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 सगळे वाफ मारते. खाली बस. वाकड होते ना टायगर, वास बघा कसा घेतोय.
ये लवकर.
हा कितीला आहे? कितीला? वीस.
वाघ आहे.
एक दे ना.
यो एक देऊ बाय.
हा नाही, एक बस झाले. नाही चावणार नाही तो, चावणार नाही, घाबरू नका.
चालेल.
थांबा पैसे देते.
हा एक देऊ काय?
हा नको नको. एक काय काकडी खायची समीर तुला?
पहिले वीस रुपयाचे.
आहे का? सुट्टे दे. धरा दादा, काका धरा.
टाक टाक.
नाही करणार नाही काय तो. नको नको, चला चला, बाय बाय.
व्हिडिओ करा, व्हिडिओ करा, चला टाटा बाय.
पेनच्या इथे आलेलो तर हे असं विकणारे शेंगा दिसले रस्त्याने, असं जरा खात खात गेलं ना की बरं वाटतं है ना. चला आता शेंगा खाते मी. या शेंगा खायला भूक लागली आता. आता बघू कुठेतरी थांबायचं का नाही ते, किंवा गाडीतच आता काहीतरी घेऊन खायचं असं चाललंय विचार आमचं. मग घरी गेल्यावरच आईच्या हातचं मस्तपैकी जेवण. हम्म टायगर मस्त जा टायगर. हम्म एक शेंगा का नाही म्हणतो खा. हम्म शेंगी खाते ना तू घरी? कोकणामध्ये आता रस्ते आहे ना एक नंबर सुपर, खरंच खूप एक नंबर मस्तपैकी असे रस्ते चौपदरी झालेले आहेत आणि चार पदरी. एवढा कमी वेळ लागतोय ना, नाही तर आतापर्यंत ना आम्हाला जाता जायला एवढा वेळ लागायचा ना. पण आता असा या जो ब्रिज चढलोय ना आम्ही, हा ब्रिज जो बांधलाय ना तो direct start to end bridge आहे, म्हणजे कुठं उतरायची गरजच नाही. ती रामवाडी वगैरे सगळी ती खाली ब्रिजच्या खालूनच गेली निघून, आम्हाला कळत पण नाही कुठे आलोय आणि कुठे नाही ते, असं झालंय. तर डायरेक्ट आम्ही जेव्हा माणगाव येईल तेव्हाच आम्हाला समजणार आहे की आलो बाबा माणगावला. कोणते गाव येत आहेत कोणते नाही, आणि फटाफट येत आहेत एकदम ह्या ब्रिजमुळं. आणि म्हणजे काम रस्ता पण एवढे मस्त झाले, पहिले असे खडकी रस्ते सगळे खड्डे खड्डे खड्डे, आता व्यवस्थित झालेले आहेत. टायगरची नाटकं चालू झालेली आहेत जरा, हे बघा टायगर आता उलटी करायच्या बेतावर आहे. तो मला खिडकी उघड बोलतोय. खिडकी उघडते मी मधून मधून, त्याला उलटीसारखं झालं की लगेच खिडकी उघडते. म्हणजे अरे बघा, असं ब्रेक दाबला ना त्याला की लगेच असं डगमगतो खाली पडायला, त्याला भीती वाटते, पडल्यासारखं होतं ना. हा बसा खाली बस, चल. आता हा बसत नाही, त्याला समीरला मी सांगणार याला आवाज दे, मग हा बरोबर बसणार. समीर याला सांग रे आवाज दे.
बसतो का खाली? बस लवकर.
बस बस, तो सोडल आपल्याला रस्त्यात, नाही तर सोडल.
उतरा इथं, दोघांनी पण उतरायचं.
बस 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 बस
बस खाली, सीट.
बस बसा
टायगर खाली बस, बस खाली बस लवकर.
बसला बाबुडी बसला. हा बसा. असा असं बसायला काय होतं तुला? हा तोंड बघा बघा तोंड रुसलाय. मला बसायला सांगितलं, मला खिडकीत उभं राहायचंय. मामाच्या गावाला जाऊया है ना, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. टायगर पहिल्यांदाच मामाच्या गावाला चाललेला आहे कोकणात. मी बोललेल ना तुम्हाला, मला जिथं शक्य होईल मी तिथे टायगरला घेऊन जाणार. आणि मला पण खूप आवड आहे बिचारायला घेऊन जायची. मला पण असं वाटतं की मी जिथे जाईल तिथे टायगरला घेऊन जावं. पण आता गाडी आहे माझी म्हणून त्या गाडीमध्ये मी घेऊन जाऊ शकते, पण लांबचा प्रवास असेल तर नाही ना नेता येणार. जरी नेईल ट्रेनने सुद्धा मी घेऊन जाण्याचा प्रयत्न करील, पण तिथून पुढं उतरल्यावरती टायगरला हँडल करणं शक्य होत नाही. टायगर होतो, टायगर बिचारा त्याच्यात आलत असतो, तो आम्हाला सोडत नाही कुठं काही नाही. पण आजूबाजूची जर कोणी चार चौ कुत्री जमा झाली की मग भीती वाटते, म्हणून असं होतंय. चला आता आलो आम्ही कोलाडपर्यंत आलोय. आता थोडासाच प्रवास राहिलाय, होऊन जाईल लवकर. आणि यावेळेस टायगरने काही जास्त मला त्रास दिलेला नाही गाडीतून, कारण हाय इथले रस्ते एवढे मस्त झालेले आहेत ना. हे बघा टायगर, पाऊस आलाय, चल या आतमध्ये. हे टायगर, पाऊस आला बाबुली, चल घरात, घरात चला, घरात चला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, आ, लय पाऊस आला, चला इकडे चला, इकडे चला, चल इकडे ये. हो इकडे. अरे झटकू नको माझ्या अंगावर, चल हो इकडं, चल बस खाली. तो दादा मारेल परत, नाही तर हाकलून देईल आपल्याला घरातून बाहेर, गाडीतून, सॉरी घरातून नाही गाडीतून. बस खाली बस, चल. सीएनजी पंप आलाय, आता उतरते जरा, आणि टायगरला पण उतरवतो आम्ही जरा. कुठे गेला? ए ए ए पोरा, जास्त लांब जायचं ना. <laughs> इथं बघ एक कुत्ता पळाला टायगर तुला बघून. लांब भागू नको, हा लवकर.
पुढे पुढे.
पोटी आलेली तुला. कर कर, हाय मी इथंच आहे, हाय बस. नाही चालला, नाही चालला, ए थांब, नाही चालला तो, पुढे ये जरासा, हळू ये, हळू ये. ए थांब टायगर, टायगर थांब, इकडे ये, चल चल इकडे, मी आहे ना, मी आहे ना. हा चल ये लवकर. हा दादा आहे, दादा आहे, थांब, आहे आहे इथंच आहे, घाई करू नको, गप्पा उभा राहा.
ही बघ आहे ना पुढं आहे ना ते, म्हणून ते पुढे ये बोलले ना, तर लगेच पळत सुटलाय. त्याला वाटतं चालला. चल ये इकडे फिरायला, ये इकडे, चला या, चला भाग जा, जा सुसू करून या, लांब जाऊ नको. गाडीत बसायची किती त्याला घाई, मला सोडून जातायत का काय. इकडे ये, बसायचं नाही बाबू, चल ये इकडं, लवकर ये इकडं. हा ते बघ गॅस भरतात, इकडे ये लवकर, लांब फिरायचं नाही तो उभा राहा, कुठे पण काही करू नकोस. ए no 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 no, चल तिकडं, चल तिकडं,
काय करणार ना, वास घेतोय.
फुकट नको. वास येतोय त्याला कसला काय माहिती, मला वाटलं काय शिशी करतोय का काय. आता लांब जाऊ नको, हायवे रोड आहे, बाहेर जाऊ नकोस.
चावतो का? नाही ना, हात लाव.
लावा बिंदास, काय नाही, फ्रेंडली आहे तो.
काय आहे नाव याचं?
Tiger tiger.
Tiger.
गाडीत त्याला, गाडीत त्याला वाटतंय सोडून जातील.
सोडून जाणार.
हा
मस्त आहे. तो गाडी सोडत नाही पिल्लू.
हा अबे दादा बाहेर आहे बाबू. हा हा ते बघ, ते बघ, ते बघ, त्यांना हाय कर तागुडी. ए बाबली हाय कर त्यांना, त्याला गाडीतच जायचंय.
जा जा.
पेमेंट केलं आणि टायगर जाऊन बसला सुद्धा गाडीमध्ये. हा बघा घाईलय त्याला बसायची. जाऊ का? बाय बाय टायगर, जावा तुम्ही, मी राहते इथंच. हा चला मी चालली, बाय बाय. ए चल चल चल, लगेच चालला, चल. <laughs> येते मी, येते, चला. आता बघा मी इथं माणगाव स्टेशनला आम्ही थांबलेलो थोडा उशीर. तर मी केळी वगैरे जे काही सामान घ्यायचं होतं ते घेतले, आईला भाज्या फळं बिळं घेतलेत, पुढे ठेवलेत ती. टायगर माझा वाट बघतच होता, मग मग आजी कुठे गेली. तर आता तर निघालो इथून. आता थोडंसं आम्ही पोटपूजासुद्धा केलेली आहे, आमची पेटपूजा आहे ना. आणि आता इथून आमची माणगावची नदी लागेल.
हे बघ आंबा, टायगर आंबा बघ, आंबा. <laughs> आंबा गेली, आंबा. टायगर आंबाला फुगला. पाऊस चालू झालाय, रिमझिम रिमझिम पाऊस चालू झालेला आहे आणि आम्ही आता एक पाच ते दहा मिनिटातच फक्त पोहोचू आलो. आम्ही माणगाव मधून आतमध्ये सुद्धा आलो. आता पावसा पाऊस सगळा अंगावर आहे, भिजायला झालंय मला. टायगर शहाणा आतमध्ये आला लगेच. चला आता आम्ही आलो, घरापाशी आलोय. आणि इथं अळूची पानं बघा, पण ही खाजेरी आहे का? नाही नाहीये. होऊन दे ना बस. आई
अरबा ये, तो दुसरा कुत्रा कुठे आहे? तो घरातला तो कुत्रा कुठे आहे?
काळू नाही ना?
अरे वा वा वा, तुम्हाला बघायला आला.
जा, तुला आवाज देतोय.
हा ये ये ये
जा जा टायगर, हे जा टायगर, जा जा आई बरोबर घरात जा.
ये.
चला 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 चला. सू करायची त्याला, सू करायची. थांब,
आता अरे तिकडे जाऊ नको.
नाही जाणार नाही, काय नाही करणार तो, काय नाही करणार, येऊ दे. थांब जरा. हा चला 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 घरात चला. हा तो येईल, तो काय नाही करत, नको घाबरू, त्याचं काय नाही टेन्शन, तो कोणाला काय करत नाही. कुठं आलोय, कुठं आलोय, वास घेतोय, वास घेतोय. आमचं घर नाहीये, आमच्या गावचं घर नाहीये म्हणतोय. हा करा, सू करा. <laughs> नाही माझा पोरगा फक्त सुसू करतोय, सुसू करतो ना. आईला कसा आवाज दिला, वा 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 वा. चल टायगर, परत जायचं नाही आता, मी चालली, तुझा जा रा, चल घरात. हा हा चला. काय काय रे, इकडून गेला आणि इकडून फिरतोय नुसता. गप्प बस एका जागी. हा दर्जा लाव बाबू पाठीमागचा. सगळा वास घेतोय घराचा बघा. हा पहिल्यांदाच आलाय ना. कुठं आलोय, कुठं आलोय टायगर, इथं नाही ना रडणार तू? हा दरवाजा लावलाय आईनी. आज आपल्या सारखा बाहेर ते बघा. ए चल ये इकडं. ती दरवाजा लावलाय, ती सामान आणायला गेले. हा सामान आणायला गेले. हा बसा बसा इथं. अरे जासूस, हा ते घे पिशवी आणि इकडे पिशव्या सगळ्या. इकडून गेलाय पळत पळत, इकडून गेला. हा चल पाणी पियायचे ना, चला पाणी पियायला या. हा, तुला पाणी देते थांब. तुझे भांडं आहे ना इथं, थांब, मी अंडी फुटतील. थांब मी तुला पाणी आणते. हा पी इथं.
चल ही बघ.
आणि काय नाही काय नाही. ही बा आजी आली, आजी आली.
काय नाही.
आजीला भेट.
ही बघ, ही बघ, ही बघ.
ही बाई आजी, आजीची पप्पू घे. बघ माझा पोरगा कसा आहे, तुझ्या पोरांसारखा नाहीये, गोरा नाहीये, काळा आहे जरा.
बघ.
केवढा मोठा आहे बा.
वाघ आहे वाघ.
बघ माझ्या पोराने काय केलं का तुला? काहीच नाही, फिरतोय नुसतं आल्यापासून.
तो आल्यापासून घर बघतोय. हा या घरात नाही त्या घरात त्या घरात.
टायगर अजून माळा पण आहे.
तिकडून आली तिकडून गेला.
हा बघ वरती माळा. चल वरती, चल चल वरती माळा आहे बघ, इथं वरती माळा आहे.
मग
ये, येतो का वरती? नंतर जाऊ, नंतर नंतर. हा जा जा.
जा.
ए येईल चढता येईल.
गेला जा.
उडी मारली इथूनच. तू म्हणतो हे घर ओळखीचं वाटत आहे, सगळीकडे वास घेतोय. आतापर्यंत तिकडे गावाला न्यायची ना, तेच त्याला फक्त माहित होतं. आता इथं वास घेतोय सगळीकडं. मजरीत पण घेऊन जायचं त्याला. इकडे या, इकडे ये, चल तुला जेवायला द्यायचं आहे, या. एका जागी बस आता. चल जरा बस, चल. काय नाही काय नाही. आलं पिशवी तोंडात. चल इकडं, चल या या खा.
अगं टेबल देऊ काय?
नको खाईल तो. खा बाबू. वास घेतोय, गावचं जेवण वेगळं लागतंय त्याला. <laughs> वास. हे बघा आम्ही घरी आले आले पहिले मी टायगरला चिकन शिजवलं. आता त्याला भाज्या वगैरे शिजवायला वेळ नाही, रात्री देईल. एक टाइम चिकननी काय नाही होत. चिकन शिजवून भात वगैरे देऊन त्याला पहिले जेवायला दिलंय. आता आम्हाला जेवायचं, आता आम्ही पण जेवून घेतो. तर आईने आता भाकरी आणि भाजी बनवलेली आहे, खातो.
ते चणे शिजवले आहे.
भेंडी, कारल्याचं भरीत, तांदूळाची भाकरी, पापड.
भेंडीचं भरीत.
आता जेवून घेते पहिले, नंतर हातपाय वगैरे धुते. हात धुतले तसे स्वच्छ, फक्त जेवायसाठी. नंतर मग फ्रेश होते. तर खूप भूक लागली आता. चार वाजले, वाजून गेले आहे नाही?
हम्म.
पाच वाजले, पाच.
हम्म, पाच वाजले.
हम्म.
पंक्चर गाडी चालवत होता काय धक्का मारत होता काय माहिती.
ड्रायव्हर पण माझा जेवून बसला माझ्या बाजूलाच.
नाही बरोबर आणले. हा बघ त्याला पण जेवायला दिलं.
हम्म.
जेवला तो पण.
टायगर इकडे बघ.
काय काय काय
हा.
<laughs> आईची तुला बोलला ना आल्या आल्या.
अरे. हं.